तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आता जरा छाती भरल्या गेली आणि विचारणाऱ्यांच्या दोन अगदी गलबला करायचा नाही, शांत असा थोडा वेळ. मला थकवा जरा जास्त आला. आपला हेतूच मूळचा निर्भेळ धर्मरक्षण आहे. धर्मरक्षणामध्ये ज्या हेतूनी जी कर्म केली जाते त्या हेतूला प्राधान्य आहे. समजा माझ्या आईने सदहेतूनी मला जर यशोदेसारखं उखळाला बांधलं असतं तर त्या उखळाला बांधण्यामध्ये यशोदेचं प्रेम होतं का द्वेष होता?
ती विश्वशक्ती बांधल्या गेली कशामुळं? केवळ शुद्ध प्रेमामुळे. तेच अतिशय प्रेम करण्याकरता आली होती ती सख्खी मावशी कृष्णाची. काय तिचं नाव तुम्हाला माहिती? तिचं नाव पूतना मावशी. ही खरोखरच मावशीच होती आणि प्रेम करायला आली होती दूध पाजायला. आता दूध पाजणं बरं का उखळाला बांधणं बरं? तुम्हाला कोणी दूध पाजायला आला आणि उखळाला बांधायला आला तर तुम्ही कशाचा स्वीकार कराल? माझी आई लहानपणी मला म्हणत असे, मेला मरेना असता. आणि खरंच एक माझी बहीण होती, ती वारली. अहो काय अकांड तांडव केला तिने, तीन दिवस जेवण नाही, सारखं रडणे. म्हटलं तू म्हणत होतीस ना मेल्या मरेनास का, आता तर मेली, आता पेढे वाट. कसली पेढे वाटते? तेव्हा मला कळलं की माझ्या आईच्या मरेनास का म्हणण्यामध्ये सुद्धा दुर्गुणानी मर आणि सद्गुणानी जग असाच हेतू आहे. म्हणजे हे कळायला पाहिजे की सज्जनाच्या ताडणात प्रेम आहे, दुर्जनाच्या प्रेमात सुद्धा विष भरल्याशिवाय राहणार. पूतना मावशीची कथा आपल्याला हेच शिकवते. आता हा आजचा विषय फक्त इथं अध्यात्म दृष्टीने चर्चा करण्याचा आहे. हे बाधान, भूतन, केतन, राक्षस याच्याकरता आहे ते आपोआप आता माऊलीच्या आज्ञेने हा सर्वांचा म्हणा अपसर्प्यंतु ते भूता ये भूता भूमी संस्थिता ते भूता विघ्नकर्तारः ते नश्यन्तु शिवाज्ञया.
हे सगळे विघ्नकर्ता जेवढे विष हे भूत असतील त्या सर्व भूतांना महद्भूत असलेलं जे एक विश्वतत्व त्यात विलीन केलं जाईल, नाहीतर त्यांना त्या पिशाच्य योनीतनं मुक्त तरी केलं जाईल. पिशाच्य दोन प्रकारच्या तऱ्हेने प्रकट होतात. एक प्रकट होतात अभिचारादी प्रयोगाने. अभिचारादी प्रयोग म्हणजे काय लक्षात आलं? आपण म्हणतो ना, म्हणा अघोरेभ्य धगोरेभ्य घोर घोर तरेभ्यः सर्वेभ्य सर्व सर्वेभ्य नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. ते अघोर रूप सुद्धा कधी कधी त्या वासनाबद्ध जगात उत्पन्न होत आणि ते उत्पन्न झालं की मग ज्याला तुम्ही चेटूक, जादू, टोना, भानामती, केगामती, अमक ढमक म्हणताय, सगळं त्याच्यात नाही. मुळात ज्याचं मन अगदी पक्क आहे त्याला माझ्या सान्निध्या सान्निध्यात असलं काही होण्याची भीती. पण जर तुम्ही माझ्याही सान्निध्यात आल्यावर मलाच विचारायला लागला की दोन दिवस झाले तरी काही झालं नाही, आता मला केव्हा मुक्त करता, त्याला म्हटलं काय तुला हानी झाली तेवढं सांग. याला म्हणतात उतावळा नवरा आणि गुडघ्याला. ही गोष्ट तुम्हाला पुष्कळ वेळा लक्षात राहा. माझीच पोळ्यातली आमचं एक पुणे नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी माझ्या मुक्तेश्वर माऊलीच्या सान्निध्यातली लेकर आहे. आता माऊलीच्या सान्निध्यात असल्यावर कोणी ज्योतिषाला हात दाखवण्याची जरूर? तर आमचा हा विश्वनाथ एका ज्योतिषाकडे जाऊन आपल्या बायकोचं त्याचं भवितव्य कसं आहे म्हणून विचारलं. त्यांनी काही भलतंच सांगितलं आणि मग तेच रोग होऊन त्याच्या जीवनाला नाश करण्याकरता कारणीभूत होणार आहे.
आता इथं कुणी कुणाची हानी केली? तुमच्या निष्ठा अशा आहेत की त्या अगदी अगदी सध्याच्या कालच्या अत्तरासारख्या. म्हणजे अत्तर लावलं आणि तो अत्तरवाला निघून गेला की त्याच्याबरोबर तो सुगंध सुद्धा निघून जातो. महाराज असोच तर निष्ठा. महाराज मला व्यवहारात पावतील म्हणून निष्ठा. त्यांनी पावावं का न पावावं, कशा तऱ्हेने पावावं हे महाराजांना स्वातंत्र्य नाही, ते आमच्याकडे. म्हणजे आम्ही असेंब्लीची सभा आणि महाराज आणि ईश्वर म्हणजे हे अंमलबजावणी खातं, यांनी ठराव करावा त्याप्रमाणे त्यांनी वागावं, त्याला ठराव करण्याचा अधिकार. आमची निष्ठा ही अशी चंचल असली तर ती निष्ठा अध्यात्मात तरी स्थिर होईल का? आणि भौतिकात एकदा विश्वास ठेवायचा की महाराजांनी सांगितलं की तुला त्या बाधेपासून मी काही होऊ देणार नाही, तरी सुद्धा आमच्या रामभाऊच्या शिफारशीनी सांगतात की महाराज त्याला मरणाची भीती आहे. म्हटलं माझ्याजवळ आल्यावर आता मरणाची भीती असण्याचं कारण आमच्या रामभाऊला विचारा, किती वेळा विचारलं. अरे एकदा मी सांगितल्यानंतर पुन्हा पुन्हा का विचारलं रे? म्हणजे रामभाऊचा हेतू वाईट नाही, त्यांना वाटतं की जितके मिळतील तेवढे आपली माणसं जवळ करावेत हे चांगलं नाही का? पण अशी चंचल माणसं जवळ आली ती जवळ येण्यापेक्षा दूर असलेली जास्त बरी, कारण ती आपण तर चंचल होतील पण इतरालाही चंचल बनवल्याशिवाय राहणार. म्हणून नेहमी आपल्या निष्ठेला विचलित करणाऱ्या तत्वांपासून दूर राहा, हे आपण पाळायला पाहिजे की नाही? नाहीतर आता संचारेश्वर एक दोन तासांनी पुन्हा एखादा नंगा गोसावी आला की बस त्याच्या माग, पुन्हा एखादा मांत्रिक कोणी भेटला की बस त्याच्या माग, आणि कोणी हात पाहतो म्हणाला की त्याच्या माग लगेच हात दाखवायची.
आता ह्या आपल्या माणसाला एकनिष्ठ भाव म्हणता येईल का? सकाळी राम, राम पावत नाही असं दिसलं की लगेच कृष्ण, आणि कृष्ण पावत नाही म्हटलं की लगेच शेगावचे महाराज, आणि शेगावचे महाराजही लवकर नवसाला पावत नाही म्हटलं की साईबाबा, आणि साईबाबाही पावत नाहीत लवकरसं वाटलं तर मग पुन्हा नवे साईबाबा, आणि तेही पावत नाहीत असं कळलं की मग म्हणजे आम्ही आमच्या इच्छेकरता महाराजांकडे जातो, महाराजांच्या इच्छेत आमची इच्छा मिसळून द्यायला छट काही केलं तरी आम्ही तयार नाही. हे मोठं विघ्न आहे आपल्या उपासनेतलं, मुख्य विघ्न आहे की कोणत्याही गोष्टीत तसं चित्त ठेवायचं नाही. एकदा म्हटलं मग खरोखरच ते निघालंच पाहिजे, नाहीतर ते निघालंय असं दाखवल्यासारखं होईल, निघणार पुन्हा मग ते आगा आगा होशील मला का नेशी म्हणून एक आमच्या इकडं म्हण आहे. घरून भांडून निघाला बायकोशी, आता बाहेर गेल्यानंतर कोण विचारतो त्याला जेवायचं? दिवसभर उपवाशी राहिला, पण आता बायको रागावून निघाला, घरात जायचं कसं? म्हणून त्या म्हशी संध्याकाळी घरात आणायचं चालले होते, त्याचं शेपूट धरला असं फक्त. म्हशीस आत गेल्याबरोबर रागावणारच की. मग जोराने म्हणतो, आगा आगा म्हशी मला का नेशी, तू तर जातेस पण मला कशाला नेते? जणू काय ती म्हैस न्यायला लागली आहे त्याला. आमचा मतलब आमच्या वासना अशा आम्हाला ओढून नेतात आणि आम्ही सांगतो की आगा आगा म्हशी मला का नेशी. मी शंभर वेळा निश्चय केला की आता प्रपंचात लक्ष द्यायचं, यंदा नाही तर पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात गेलं की पुन्हा पुढचं वर्ष येतच आहे. असं करता करता आयुष्य संपण्याची वेळ येते, पण आमच्या काही कारणाला संपण्याचा मार्ग होतो की नाही? असं कधीच परमार्थ करावा पण करण्याच्या घोषणा आधीच करू. खबरदार तुम्ही असं कराल तर मी निघून घरात जाईल, मग माझा पगार काय तुम्हाला मिळणार?
आता अशा पगारामुळं भक्त झालेला पोरगा बापावर अरिष्ट झाला आणि त्याची नोकरीतली पगारच सगळा जप्त झाला नव्हे तर दंड झाला की याचं पेन्शन सुद्धा नाही.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.